मऊ लुसलुशीत फुललेला पिवळ्या धमक Dhokla खाणं सगळ्यांनाच आवडतं, हो ना? Dhokla चवीला जितका सुंदर लागतो ना तितकाच तो फुलून आला तर खायला देखील मजा येते. खरं तर Dhokla आपण सकाळच्या नाश्त्यापासून रात्री जेवणापर्यंत कधी पण खाऊ शकतो. बघायला गेलं तर Dhokla प्रामुख्याने गुजरात प्रांतातील एक पदार्थ आहे, पण आता हल्ली सहजपणे कोणत्याही हॉटेलमध्ये, स्वीट होममध्ये खाण्यासाठी आपल्याला सहज मिळून जातो. ढोकळ्याचे आपण अनेक प्रकार खाल्ले असतील, त्यातीलच एक आपण आज पाहणार आहोत तो म्हणजे बेसनाच्या पिठाचा Dhokla. Dhokla फुलण्यासाठी काही टिप्स सांगितले, त्यामुळे शेवटपर्यंत रेसिपी पहा. चला सुरुवात करूयात. तर इथे मी 2 वाट्या बेसन पीठ घेणार आहे. तर तुमच्याकडे जी वाटी अवेलेबल आहे त्या वाटीने तुम्ही मोजून घेऊ शकता. तर इथे मी या साईजची 2 वाटी बेसन पीठ घेणार आहे आणि ते डायरेक्टली मी मिक्सरच्या भांड्यात घातलं आहे. तर पुन्हा एकदा थोडंसं टाकून घेऊयात आणि याच्यामध्ये आता आपल्याला एक मिरची घालायचं आहे तोडून. तर तुम्ही ऑप्शनल आहे घालू शकता किंवा नाही घातलं तरी चालेल. तर एका लिंबाचा पूर्ण रस मी घातलेला आहे यामध्ये. तर आपल्याला दही नाही वापरायचे तर तुम्ही इथे लिंबाचा रस वापरू शकता. 1 चमचा साखर घातलेली आहे. त्यानंतर थोडंसं चवीनुसार मीठ घालायचं आहे. यामध्ये मी जेवढं बेसन पीठ घेतलेलं आहे 2 वाट्या घेतल्या होत्या, तर इथे मी 1 वाटीच्या थोडं वरती पाणी घातलेलं आहे. काहींना कमी लागतं थोडंसं. आणि इथे मी फिरवून घेतलं मिक्सरमध्ये, एकसारखं फिरलं जातं, त्यामुळे मस्त पीठ तयार होतं. तर इथे मी आता एका ज्यामध्ये आपल्याला सेट करायला म्हणजे शिजण्यासाठी ठेवायचं Dhokla, त्याला मी इथं तेल लावून घेतलं आहे. तर मी कुकरमध्येच करायचे आपल्याला. इथे एका भांड्यामध्ये मी काढून घेतलं होतं आणि त्याच्यामध्ये आता तेल घालायचं आहे थोडंसं. तर इथे मी इनो घातलेला आहे 1 चमचा. तर त्याला ॲक्टिव्ह होण्यासाठी थोडंसं पाणी घालायचं आणि चांगलं फेटून घ्यायचं पिठाला. तर फेटून घेतल्यानंतर लगेचच आपल्याला सेट होण्यासाठी डब्यामध्ये ओतायचं आहे त्याला पिठाला. तर ऑलरेडी मी तेल लावून घेतलं होतं पूर्ण याला, त्याच्यामुळे लगेच आपल्याला ओतून घ्यायचं. तर मी ऑलरेडी कुकरमध्ये पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे, कारण आपल्याला कुकरमध्ये अगदी 20 मिनिटामध्ये Dhokla तयार करायचा आहे. तर असं सेट करून घ्यायचं जेणेकरून त्याच्यामध्ये जे बबल आहेत ते निघून जातील आणि अगदी पटकन इनो घातल्यानंतर आपल्याला सेट करून लगेचच आपल्याला ठेवायचं आहे. तर मी अगोदरच का गरम करण्यासाठी ठेवले सांगते मी तुम्हाला. तर याला आपल्याला झाकण ठेवून कुकरच्या झाकणाची शिट्टी काढायची आणि 20 मिनिटभर असंच मीडियम गॅसवरती शिजवून घ्यायचं ढोकळ्याला. तर एक 20 मिनिटानंतर थोडंसं मी 5 मिनटं गॅस बंद करून ठेवला आणि नंतर झाकण काढलं, हे पाहू शकता. तर छानपैकी असं आपला फुललेला आहे आणि मी तुम्हाला सुरी घालून दाखवते की शिजलाय की नाही. हे पाहू शकता, काही त्याला लागलं नाही, याचा अर्थ आपला Dhokla छानपैकी असं शिजलेला आहे. तर आता इथे आपल्याला फोडणी द्यायचं, त्यामुळे इथे मी 1 चमचा तेल घातलेला आहे भांड्यामध्ये. त्यानंतर त्याच्यात मोहरी घालायची आहे भरपूर सारी. त्यानंतर थोडंसं तीळ घालायचे आहेत आपल्याला, सफेद तीळ, त्याने छान लागतो आपला Dhokla. त्यानंतर हिरव्या मिरच्या घालायच्यात मधून काप केलेल्या, कढीपत्ता घालायचा आणि थोडंसं हिंग पण घालून घ्यायचं.
आता यामध्ये मी पाणी घातलं, गरजेनुसार पाणी घालून घ्यायचं. त्याच्यामध्ये थोडीशी साखर आणि मीठ पण घातलेलं आहे मी. तर ते म्हणजे उकळेपर्यंत आपण इथे या ढोकळ्याला थंड झालं याला आपण काढून घेऊयात. तर असं उलटा करून काढून घ्यायचा आणि पुन्हा सरळ करायचा आपल्याला त्याला. अगदी सहजपणे निघलेला आहे, पाहू शकता Dhokla म्हणजे आपला Dhokla अगदी छान शिजलेला आहे आतमधून आणि मस्त असा फुगलेला आहे, पाहू शकता. आता आपल्याला याला काप करून घ्यायचं आहे ढोकळ्याला. तर काही गृहिणी म्हणजे एक चूक करतात, जेव्हा आपण बॅटर बनवतो तेव्हा त्यामध्ये लगेच सोडा घालतात किंवा इनो घालतात आणि नंतर स्टीमरमध्ये पाणी गरम करण्यासाठी ठेवतात. मग ते पाणी गरम होईपर्यंत तो सोडा इनॅक्टिव्ह होतो आणि मग आपण स्टीमरमध्ये Dhokla बनवण्यासाठी ठेवला तर तो फुगेल कसा. मग आधी पाणी गरम करण्यासाठी ठेवायचं आणि मग सोडा किंवा फ्रूट सॉल्ट जे असतं ते आपण घालून मिसळून लगेच त्या स्टीमरमध्ये ठेवून आपण 20 मिनटं शिजवून घ्यायचं. तर ही आहे छान अशी टिप्स. तर इथे मी आता ती फोडणी जी आहे ती याच्यावरती घातलेली आहे आणि मस्त एक 5 ते 10 मिनटं असंच आपल्याला ठेवायचं फोडणी घातल्यानंतर आणि मग तो छानपैकी फुलतो अजून. तर भरपूर सारी कोथिंबीर घातलेली आहे. तर नक्की असा झटपट कुकरमध्ये Dhokla बनवून पहा तुम्ही पण. आणि याच्याबरोबर खाण्यासाठी मी हिरवी चटणी बनवलेली आहे, त्याची रेसिपीची लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर नक्की पहा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली तुमच्या कमेंट्समधून मला नक्की कळवा. असे छान छान रेसिपीज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया असंच एका जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.